दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक नाथाजी पाटील, जिल्हा सरचिटणीस, भारतीय जनता पार्टी, कोल्हापूर. कोल्हापुरातील राजारामपुरी पोलिसांकडून मोटारसायकल चोरी करणाऱ्या आरोपीकडून 1 लाख रुपये किमतीच्या दोन मोटारसायकली जप्त. कोल्हापूर जिल्ह्यात काही महिन्यांपासून दुचाकी वाहन चोरीच्या गुन्ह्यात प्रचंड वाढ झाल्याने घडलेले गुन्हे उघडकीस आणण्यासाठी तसेच घडणारे गुन्ह्यांना प्रतिबंध करण्यासाठी पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांना या घटनेबाबत सूचना दिल्या होत्या. वरिष्ठांकडून प्राप्त झाले सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी त्यांच्या शाखेकडील वेगवेगळी तपास पथके तयार करून वाहन चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याचे प्रयत्न चालू असताना पोलीस अंमलदार बालाजी पाटील व अशोक पवार यांना त्यांच्या गोपनीय खबऱ्यांमार्फत माहिती मिळाली की पोलीस रेकॉर्डवरील गुन्हेगार रफिक मुल्ला, राहणार खोतवाडी, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर याच्याकडे चोरीची CBZ extreme motorcycle असून तो सदरची मोटारसायकल घेऊन दिनांक 20/3/2024 रोजी शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर ते सरनोबतवाडी जाणारे रोडवर असलेले टोल नाक्याजवळ येणार आहे, अशी माहिती मिळाल्याने पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ यांचे पथकाने त्या ठिकाणी सापळा लावून आरोपी रफिक सलीम मुल्ला, वयवर्ष 39, राहणार गजानन महाराज मठासमोर, खोतवाडी, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर, मूळ गाव राहणार सरवडे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर यास त्याचे ताब्यातील चोरीचे काळे रंगाचे CBZ extreme मोटारसायकलसह ताब्यात घेतले. त्याच्याकडून मिळालेले विना नंबर प्लेट मोटारसायकलबाबत चौकशी केली असता ती चोरीची असून ती मोटारसायकल चोरीस गेलेबाबत राजारामपुरी पोलीस ठाणे येथे गुर नंबर 185/2024 भाद 20 कलम 379 प्रमाणे गुन्हा दाखल असल्याची माहिती मिळाली. त्यानंतर त्याच्याकडे आणखी सखोल चौकशी केली असता त्याने यापूर्वी चोरलेली व त्याचे खोतवाडी, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर येथील घराजवळ लावलेली आणखी विना नंबर प्लेटची स्प्लेंडर मोटारसायकल दाखवली. ही मोटारसायकल देखील चोरीची आढळून आली. एकूण 1 लाख रुपये किमतीच्या दोन मोटारसायकली जप्त केल्या आहेत. नमूद आरोपीकडून राजारामपुरी पोलीस ठाणे गुर नंबर 185/2024.